तदनंतर आमच्या डॉक्टर सुनबाई भावना, CIF commandant officer भावना अभिजीत गांगुर्डे या यांना श्रद्धांजली वाहते.
उपस्थित सगळे मान्यवर आणि माझे बंधू भगिनींनो, सर्वांना नमस्कार, जय भीम. म्हणजे आजीबद्दल काय बोलायचं समजतच नाही, असं वाटतच नाही की त्या इथे नाही आहे. हा विचारच म्हणजे करणं की आपल्या फॅमिलीमधला एक मेंबर गायब आहे, आज आपल्यासोबत नाही, हा विचारच करणं म्हणजे एकदम विचार करूच शकत नाही आपण. आज I am just going blank की आजींनी, मी जेव्हा घरी आले, आजींनी मला इतकं प्रेम दिलं. त्यांच्या आशीर्वादाने मी एक वर्ष त्यांच्यासोबत होते. त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या गायडन्सने मी सर्व काही मम्मीच्या गायडन्समध्ये सर्व काही एकदम चांगल्यापैकी शिकली. घरामध्ये कसं राहायचं, सुनेचं काय रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत हे मला आजीने शिकवले. घरामध्ये आल्यावरती खूप लळा लावला त्यांनी मला. आमच्या घरातल्या एक एकदम प्रॉमिनंट मेंबर त्या, हेड the family म्हणू शकते मी. पप्पा, हां, आमच्या घरातल्या एक प्रॉमिनंट मेंबर होत्या त्या पप्पांसोबत. आणि म्हणजे अजिबात एक्सपेक्टेडच नव्हतं अशा टाइमला त्या आम्हाला सोडून गेल्या. आणि अजून राहायला पाहिजे होत्या त्या आमच्यासोबत थोडे काळ अजून. आजी आहेत, त्यांनी त्यांचे सगळे रोल्स जे आहेत, एक त्या चांगल्या आई होत्या, एक चांगल्या सासू होत्या, आजी चांगल्या होत्या आणि I am sure त्यांनी बाकी त्यांच्या ज्या रिस्पॉन्सिबिलिटीज होत्या त्यामध्ये पण त्या खूप चांगल्या होत्या. त्याच्यानंतर काही गोष्टी ज्या त्यांच्याकडून शिकण्यासारख्या आहेत, ज्या मी पर्सनली शिकली, त्या एकतर त्या भरपूर इंडिपेंडेंट होत्या. पप्पांना काही वर्ष त्यांनी as a single mother raise केलं होतं, तर very independent, very free, very courageous. खूप खूप हिंमत होती त्यांच्यामध्ये. कोणी जर फॅमिलीवरती थोडं काही अगेन्स्टमध्ये बोललं किंवा काही वाकडं गेलं तर त्या म्हणजे त्यांना मारून धावायला सुद्धा त्या मागे पडत नव्हत्या, इव्हन ॲट this age. आणि बस त्यांचा आशीर्वाद असाच आमच्या परिवारावरती राहिला पाहिजे हीच बुद्धचरणी, ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.